मित्रांनो, घरामध्ये आम्हाला आजच्या भागामध्ये बीबी करन्सीचा टास्क बघायला मिळणार आहे इथं मान काप्याचा. आणि आजच्या एपिसोडमध्ये पाताल लोकमध्ये इथं मान कापे आलेला आहे आणि या पाताल लोकमध्ये इथं मान काप्याने लपलेली आहे सोन्याची नाणी, सोना खजाना हे सगळं. आणि घरामध्ये नाही काही तर जोडी जोडीचा हे टास्क असणार आहे आणि घरामध्ये जोडी पण जोडी आहेत ना बांधलेले, त्यांच्यामध्ये हे टास्क करणार आहे. आणि जे पण हे जोडी जिंकल नाही टास्क त्यांना इथं भेटणार आहे बीबी करन्सी, सगळ्या घरवाल्याला पण भेटणार आहे. मित्रांनो, दोन दोन जोड्या नाही काय पाताल लोकमध्ये जाऊन इथं सोन्याची नाणी हुडकणार आहेत आणि सोन्याची नाणी हुडकता हुडकता नाही तर एक दुसऱ्याला धक्कामुक्की द्यायलेत. वळमवडी वाली इथं आम्हाला खतरनाक कल्ला बघायला मिळणार आहे. पहिल्यांदा इथं आम्हाला पॅडी दादा आहे की नाही तर आर्यामध्ये आम्हाला युद्ध बघायला मिळणार आहे. ते दोघं इथं पाताल लोकमध्ये सोन्याची नाणी हुडकता हुडकता एक दुसऱ्याला धक्कामुक्की करायला सहज आम्हाला मित्रांनो प्रोमोमध्ये हे दाखवाले आहेत की निकी आणि सहज आम्हाला मित्रांनो आजच्या एपिसोडमध्ये अंकिता पण टास्कमध्ये खतरनाक गेम खेळाली आहे.
आणि
अंकिता इथं घनश्यामला वळू वळून आली घनश्यामला. आणि सहज मित्रांनो आजच्या भागामध्ये आम्हाला इंटरेस्टिंग पार्ट हे बघायला मिळणार आहे. इथं अंकिता आणि घनश्याममध्ये खतरनाक हे टास्क रचणार आहे या दोघांमध्ये. इथं अंकिता नायका टास्कमध्ये या प्रोमोमध्ये इथं घनश्यामला एक पाय धरून तो वळत नाही आली. आजच्या एपिसोडमध्ये इथं घनश्याम आपली सोन्याची नाणी आता हातातून सोडणार गेले ते म्हणून इथं अंकिता नायका त्यांना वळू वळू त्यांची सोन्याची नाणी नाणी घ्यायचा प्रयत्न करायली. जे पण हे टास्क जिंकणार आहे ना ते बीबी करन्सी जिंकणार आहे. घरामध्ये याच्या एपिसोडमध्ये आम्हाला सूरज चव्हाण आणि निकी तंबोलीमध्ये पण आजच्या एपिसोडमध्ये आम्हाला जबरदस्त कल्ला भेटणार आहे. या दोघं पण आजच्या एपिसोडमध्ये छीनाछेटी करायले. तर तुमच्या तर काय म्हणणं आहे, कोणती टीम जिंकणार आहे बीबी करन्सी, मला कमेंटमध्ये सांगून जा.